आहोत. जय शिवराय मित्रांनो. राज्यातील पोकराच्या अंतर्गत अर्थात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या अंतर्गत निवड झालेल्या गावातील शेतकऱ्यांना कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी NDKSP 2.0च्या पोर्टलवरती अर्थात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या पोर्टलवरती अर्ज करायचे आहेत. ज्यांचे अर्ज झालेले आहेत त्यांचे अर्ज देखील त्या पोर्टलवरती रिडायरेक्ट केलेले आहेत. ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, अद्याप कागदपत्र अपलोड केले नाही किंवा पूर्वसंमती आलेली नाही, अशा अर्जांची पुढची प्रक्रिया देखील याच पोर्टलवरती पार पाडली जाणार आहे. आणि याच अनुषंगाने ही माहिती घेतल्यानंतर बरेच जण म्हणतात की मग आमचं गाव पोकरामध्ये आहे का, हे आम्हाला कसं कळणार, ऑनलाईन कसं पाहायचं. आणि मित्रांनो, पोकरामध्ये जर गाव असेल तर तुम्हाला mahadbt आता अर्ज करण्यामध्ये काही अर्थ देखील उरला नाही. याच्यामुळे आपलं गाव पोकराच्या अंतर्गत या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या अंतर्गत आहे का हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यासाठी NDKSP नावाचं एक पोर्टल बनवण्यात आलेलं आहे, महापोकरा. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. याच्यावरती अर्ज कसा करायचा याच्याबद्दल आपण सविस्तर असा एक व्हिडिओ यापूर्वी सुद्धा बनवलेला आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर आपण पाहू शकता वेगवेगळे ऑप्शन आहेत. एकतर NDKSP DBT, याच्यानंतर दुसरे ऑप्शन आहेत याच्यामध्ये डॅशबोर्ड. या योजनेच्या संदर्भातील जी काही महत्वाची अशी माहिती असेल ते आपण या NDKSP डॅशबोर्डच्या माध्यमातून पाहू शकता. याच्या व्यतिरिक्त आपल्याला खाली एक गावाची माहिती नावाचा टॅब आलेला आहे, लवकरच तो ओपन होणार आहे. आणि हा जो काही GIS dashboard आहे या GIS डॅशबोर्डच्या अंतर्गत सुद्धा आपण गावाची यादी पाहू शकता. आता याच्यामध्ये जे काही वरती मुख्य मेनू आहे या मुख्य मेनूवरती गावाची माहिती, प्रकल्पाच्या माहितीच्या अंतर्गत गावाची माहिती नावाचे ऑप्शन दिलेले आहे. या गावाच्या माहितीवरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला गावाचा मूलभूत नकाशा, पाणलोट नकाशा, जमीन वापर आच्छादन नकाशा हे सर्व माहिती देखील पाहता येणार आहे. आणि याच्यामध्ये गावाची यादी, गावाची नावं सुद्धा आपल्याला पाहता येणार आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता आपल्याला जिल्ह्याचे नावं दाखवले आहेत. 21 जिल्हे याच्या अंतर्गत आहेत. विदर्भ, अमरावती आणि मराठवाड्यातील 8, याचबरोबर नाशिक अशा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. नाशिक आहे, जळगाव आहे, असे 21 जिल्हे याच्या अंतर्गत आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला ज्या जिल्ह्याच्या अंतर्गतची गावं पाहिजेत ते जिल्हे आपण याच्यामध्ये पाहू शकता. आता जिल्हा निवडल्यानंतर पुढे आपल्याला तालुका निवडण्यासाठी ऑप्शन देईल. याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले तालुके आपल्याला या ठिकाणी दाखवले जातील. आता त्या तालुक्याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले गावाचे नावं परत आपल्याला या ठिकाणी दाखवली जातील. तर त्याच्यामधून आपल्याला ज्या गावाची पाहिजे ते गाव पाहू शकता किंवा आपल्याला फक्त गावाची नावं पाहिजे असतील तरी आपण गावाची नावं याच्यामध्ये पाहू शकता. त्याचा नकाशा पाहायचा असेल किंवा इतर काही माहिती पाहिजे असेल तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी ती माहिती पाहता येणार आहे. किंवा आपण या ठिकाणी जो डॅशबोर्ड पाहिलेला आहे NDKSP GIS dashboard, या GIS डॅशबोर्डला भेट देऊन सुद्धा आपण या ठिकाणी गावाचे नाव पाहू शकता. आता या ठिकाणी पाहू शकता आपण GIS dashboard वरती आल्यानंतर आपल्याला डायरेक्टली एक मॅप दाखवलेला आहे. याच्यामध्ये समाविष्ट असलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याची नावं याच्यामध्ये देण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये आपल्याला इथे एक ऑप्शन दाखवलेली आहे लेफ्ट साईडला फेज 2.
या फेज 2 मध्ये सुद्धा आपण पाहू शकता सिलेक्टेड व्हिलेज नावाचे ऑप्शन या ठिकाणी दिलेली आहे. आता या सिलेक्टेड व्हिलेजमध्ये जर आपण याच मॅपवरती एखादा जिल्हा निवडला तर तो जिल्हा निवडल्याबरोबर त्या जिल्ह्यामध्ये निवडलेल्या गावाला या ठिकाणी कलर केलेला दाखवलं जाईल. याच्यानंतर पुढे आपल्याला परत एकदा तालुक्याचे ऑप्शन आहे. आपल्याला जर तालुका वाईज पाहायचं असेल तालुका, त्या तालुक्याच्या अंतर्गत पुन्हा निवडलेली गाव आपल्याला या ठिकाणी दाखवले जातील आणि ऑल व्हिलेजच्या अंतर्गत आपण पाहू शकता जी काही गावं आहेत ती गावं या ठिकाणी दाखवली जात आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा जी गावं आता निवडलेली आहेत टप्पा 2 मध्ये त्या गावांसाठी कलर देण्यात आलेला आहे. याच्यामधून सुद्धा आपण कोणतं गाव निवडलेलं आहे ते गाव या ठिकाणी पाहू शकता. आणि याच्या अंतर्गत जी काही गावं निवडण्यात आलेली आहेत त्यांना कृषी योजनांचे जे काही लाभ असतील ते आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2.0च्या अंतर्गत दिले जाणार आहेत. अर्थात या शेतकऱ्यांना आता mahadbt फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती अर्ज भरायचे नाहीत, त्यांचे भरलेले अर्ज सुद्धा या पोर्टलला रिडायरेक्ट करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात माहिती विचारली जात होती की आपल्या गावाचं नाव कसं पाहणार, आमचं गाव आहे का, आणि बऱ्याच जणांना हे माहिती नव्हतं की आपले अर्ज आता या ठिकाणी जाणार आहेत म्हणून, तर त्यांच्यासाठी ही एक महत्वाची अशी माहिती होती. धन्यवाद.